शेळ्या बघा मित्रांनो, पाहू शकाल करडं पण आहेत. शेळ्या बघा मित्रांनो, बिट्टलमध्ये आहे, व्हाईट आईज आहे आणि रेड आईजमध्ये आहे. बोकड बघा मित्रांनो. दादा कोणता आहे हा बोकड? मेंढ्या पाहू शकाल. बाजार खूप कमी आलाय आणि आवक पण खूप कमी आहे मेंढ्यांची आज. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. करड बघा मित्रांनो,
मित्र असला ना देऊन टाकी सगळी. अकरा.
हे काय पाठ बोकड आहेत का? आणि किंमत किती सांगते?
काय ते सांगता साडेतीन हजार.
साडेतीन हजार. एक मिनिट.
घ्या पैसे घ्या चला.
पैसे घेतो.
काय विश्वास आहे तुम्ही आता जाऊ द्या, आता नका मला मला बोलायला लावू. तुमच्यासाठी करू अर्धा तास बाहेर धरलं.
असा मोर
बोकड बघा मित्रांनो. दादा कोणता आहे हा बोकड?
फराडी.
वराडी.
हा, आता आहे दोन वर्षात, चार जाती, पंचेचाळीस.
किती वय आहे आता? दोन वर्ष. काय किंमत सांगताय? पंचेचाळीस हजार.
हा
पंचेचाळीस हजार रुपये सांगितले बघा.
हो, देऊ का तीस?
आणि कुठून आले होते?
हा, कालेवाडी इथे.
कुठून आले ते?
हा राजू.
कानेवाडीवरनं.
हा, देऊ का तीस हजार? नाही ना, नाही सांगितलं ना तुला पंचेचाळीस. बघ तीस देतो तीस. अरे पंचेचाळीस आठ रुपये नाही जाणार कोणी.
शेळ्या बघा मित्रांनो, पाहू शकाल करडं पण आहेत, कवळे सर आहेत, पाहू शकाल. सर आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
बिट्टल एक आणि उस्मानाबाद आहे.
हा, आज काय दर चालू आहे शेळ्यांचे?
आजच्याला बारा हजारापासून सोळा सतरा पर्यंत.
बारापासून सोळा सतरापर्यंत. आणि गाभण आहेत ना सगळे?
हा टोटल गाभण आहे.
ओके, पाहू शकाल शेळ्या बघा.
शेळ्या क्वालिटी आहे सगळ्या आजच्या.
हिची काय किंमत होईल सर?
ही आहे सोळाला मागत आहेत.
सोळा हजाराला.
हम्म.
ओके, आणि ही
तेराला मागत आहेत.
तेराला. पाहू शकाल. आणि या शेळ्या किती पहिल्या दुसऱ्या याच्यात असतील ना?
हा दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा.
सर, हिचं उस्मानाबादीचं काय वैशिष्ट्य सांगता येईल का?
काय ना, आपले सगळे रान धरते आपले कुणी का पण चरायला खायला.
म्हणजे कोणत्या पण वातावरणात राहते ती.
हा, शूट होते ती.
बरोबर.
आपल्या साईडला हे उस्मानाबाद चालते.
हा, आपल्या पट्ट्यामध्ये.
आपल्या बा भागात ना? ओके, आपल्या भागामध्ये उस्मानाबादी शेळी जास्त चालते.
क्वालिटीला बाई करडले प्युअर तिची.
हां, पाहू शकाल कोणत्या पण वातावरण तिला सूट होतंय आणि एकदम क्वालिटीमध्ये शेळ्या राहतात ते.
हा, आजार येत नाही कोणत्या शेळीला. आजार बिजार काय येत नाही.
हा जरी ओके, शेळ्या पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आहेत. पवळे सर असतात ते आणि बाकीचे सर्वजण पण असतात. जर आपल्याला कोणाला पाळाय शेळ्या हव्या असतील तर सरांना एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे सर, धन्यवाद.
चालेल.
बोकड बघा मित्रांनो, दोन्ही पण आपलेच आहे का?
हा, दोन्ही आपले.
कोणते आहे ते?
हा हा शिरोईचा आहे.
आणि तो
तो आहे काटेवाडीमध्ये.
काठेवाडीमध्ये. काय किंमत सांगताय?
आम्ही किंमत सांगतो पंचेचाळीस हजार
पंचेचाळीस हजार जोडीचे.
जोडीची.
ओके, जोडीचे पंचेचाळीस सांगतात. आणि किती किती दातावर आहेत?
अं, तो चार दाते, हा सहा दाते.
आणि कुठून आले होते दादा?
आम्ही आलो संगमनेर तालुका साकूर मांडवा.
साकूर मांडव्यावरनं. ओके, साकूर मांडव्यावरून आले होते संगमनेर तालुक्यातून. हो, ठीक आहे दादा, धन्यवाद. पाहू शकाल इकडं मेंढ्यांच्या बाजारात थोडी आवक कमी आहे आज. मेंढ्या पाहू शकाल, बाजार खूप कमी आलाय आणि आवक पण खूप कमी आहे मेंढ्यांची आज. सरासरी पाचशे साडेपाचशे रुपये किलो चालू आहेत आज. बघणार घे. पाहू शकाल
बोललो तेवढे घे.
शेळ्या बघा मित्रांनो, बिट्टलमध्ये आहे, व्हाईट आईज आहे आणि रेड आईजमध्ये आहे. पाहू शकाल एकदम मोठ्या मापाचे आहेत. दादा कुठून आले होते तुम्ही?
शिरूरवरून आलो रामलिंग.
शिरूर. ओके. शेळ्या आणल्यात विकायला, काय किंमत सांगताय?
त्यांचे झाले पंचवीस पंचवीस हजार रुपये.
पंचवीस पंचवीस हजार. गाभण आहे का कशा आहेत?
गाभण आहे गाभण.
गाभण आहेत का? पंचवीस पंचवीस हजार रुपये किंमत सांगतात बघा. एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत आणि क्वालिटीमध्ये शेळ्या आहे. कानाची लेंथ, रोमन नोज, शिंगाचं स्ट्रक्चर, बॉडी स्ट्रक्चर पाहू शकाल, एकदम मोठं आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद. आज पाहू शकाल मित्रांनो बाजार खूप कमी आलाय.
मुंबई माता बाल संगोपन संस्थेचे आधुनिक कृषी प्रशिक्षण केंद्र राजगुरुनगर आयोजित गावरान कुक्कुटपालन प्रशिक्षण. नमस्कार, मी रितेश शिंदे.
नमस्कार, मी किशोर काळे.
संस्थेमार्फत आम्ही आपल्याला गावरान कुक्कुटपालन प्रशिक्षणामध्ये
गावरान कोंबडी व गावरान पिल्लांची ओळख,
कमी जागेत व कमी खर्चात गावरान कुक्कुटपालन व्यवसाय कसा करायचा,
कमी खर्चात शेड बांधणी कशी करायची, ब्रूडिंग रूम व लहान पिल्लांचे शेड कसे तयार करायचे,
गावरान कोंबड्यांसाठी खाद्य नियोजन कसं करायचं, गावरान कोंबड्यांवर येणारे आजार व त्याच्यावर औषध उपचार कसा करायचा, incubator मशीनचा वापर करून अधिक उत्पन्न कसे मिळवायचे,
गावरान कोंबड्या अंड्यावर बसून त्यांच्यापासून अधिक उत्पन्न कसे मिळवायचे, गावरान कोंबड्यांचे लसीकरण करून व बिगर लसीकरण करता कुक्कुटपालन कसे करायचे,
तसेच आपल्या फार्मवर तयार झालेल्या उत्पादनाची उदाहरणार्थ कोंबड्या, कोंबड्या पिल्ले, अंडी यांचं मार्केटिंग कसं करायचं आणि त्याचबरोबर
अजून बरेच सारे विषय आम्ही प्रशिक्षणामध्ये घेऊन येतोय.
तर आजच आपला प्रशिक्षणामधील प्रवेश निश्चित करा. संपर्क किशोर काळे.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंच्याहत्तर एकोणसत्तर अठ्ठावन्न.
संपर्क रितेश शिंदे शहाऐंशी झिरो पाच सत्तेचाळीस बावीस अकरा. पत्ता मुंबई माता बाल संगोपन संस्था, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे. धन्यवाद.